दरम्यान मुंब्र्यामधील रेल्वे दुर्घटनेवर मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सरकारला धारेवर धरलंय. आपल्या देशात माणसांची किंमत नाही, मुंबईतील गर्दी नवी नाही, रेल्वेमंत्री करतात तरी काय असा सवाल raj thackeray यांनी केला.
नुसता हा रेल्वेपुरता मध्ये विषय नाहीये. मी त्या दिवशी माझ्या एका मुलाखतीमध्ये पण मी सांगितलं होतं की हा सगळ्या शहरांचा आपल्या विचका झालेला आहे. मी गेले इतके वर्ष जे मी तुम्हाला सांगतोय की बाहेरून येणारे जे लोंढे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे, याच्यातनंच ही रेल्वे कोलमडली कशासाठी? रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे, सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे, लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत, ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाहीयेत, कोण येतंय कोण जातंय माहिती नाहीये. नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा करतात ना, ते काय मेट्रो आणि काय करतात ते मोनोरेल, ह्याने प्रश्न नाही सुटणार. रेल्वे मंत्री म्हणून काय करतात? आता हे सगळं आनंद आहे त्याचा, रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा. राजीनामा कशाला द्यावा? जावं तिकडे, बघावं काय चाललंय ते, सुधरवावं. पण ज्या प्रकारचे आपण railway platform बघतोय आता, तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा, तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये.
रेल्वे ऍडमिनिस्ट्रेशनचं म्हणणं याच्यावरती की त्यांना क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे, याच्या आधी जशी एसी लोकलला होती, तुम्हाला ते फिजिबल वाटतंय का?
प्रश्न क्लो अहो कसे माणसं राहतील आतमध्ये, गुदमरून मरतील, किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला? असा मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय, कोणाचा हात नाही गेलाय, कोणाचा पाय नाही गेलाय, कोणी कोणी गेलेलंच नाहीये, असा एकही दिवस गेलेला नाहीये. म्हणजे प्रश्न असा आहे की ती रेल्वे चालते कशी, म्हणजे हे जगाला एक आश्चर्यच आहे. खरं तर अनेक वर्ष याच्यावरती अनेकदा मुंबईतल्या लोकांनी हा गोष्ट केंद्र सरकारला सांगितली की त्याच्यासाठी एक वेगळं महामंडळ तुम्ही करा, ते रेल्वे मंडळच वेगळं करा, कळलं का? अजूनही काही होत नाहीये त्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि रेल्वे मुळात एक गोष्ट आपण बघितली पाहिजे याच्यातनं की या शहरांचं, सगळ्याच आपल्या शहरांचं काय झालंय. नुसता हा रेल्वेपुरता मध्ये विषय नाहीये.